नमस्कार मंडळी, माझ्या MBZ recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज मी जरा वेगळी खिचडी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. अगदी कमी साहित्यात आणि कमी गॅस लागणार आहे त्याच्यासाठी. त्याच्यासाठी साहित्य काय आहे तुम्ही पाहू शकता. साबुदाणे घेतलेत कच्चे, न भिजवलेले घेतलेत, दही घेतले, ताजं दही घेतले, अगदी दोन मिरच्या घेतल्यात, शेंगदाणे घेतलेत छान भाजून मस्त, आणि चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला ही खिचडी बनवायची. कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर मंद गॅसवर आपण साबुदाणे चांगले भाजून घ्यायचे, एकदम कुरकुरीत झाले पाहिजे. साबुदाणे सारखे हलवत राहायचे, मंद गॅसवर ठेवायचं आहे आणि अधनंमधनं हलवत राहायचं आहे. तोपर्यंत आपण आपले साबुदाणे भाजतात तोपर्यंत आपण दही हलवून घेऊया. हे घरी बनवलेलं दही आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम घट्ट आहे. ताजं घ्यायचं दही, जास्त आंबट घ्यायचं नाही. आपल्याला हवं तेवढं घ्यायचं आहे दही. याला असं काही प्रमाण नाही आहे. आपल्याला जेवढी हा पदार्थ बनवायचा आहे तेवढे साबुदाणे भाजून घ्यायचे आणि त्याच्यानुसार दही घ्यायचं आहे. आपण थोडीशी साखर टाकायची आहे, जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची आहे. ते छान फेटून घ्यायचं आहे. आपले साबुदाणे छान भाजले गेलेत, मोठे झालेत. अजून 2 मिनटं ते भाजून घ्यायचे. भाजले गेलेत, गॅस बंद करायचा. 2 मिनटं ते थंड होऊन द्यायचेत. मिरच्या आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायच्यात, त्यांचे तुकडे करायचे असे छोटे छोटे. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं आणि ते ठेसून घ्यायचे. आपली मिरची ठेचली गेली चांगली. त्यातच खमंग भाजलेले शेंगदाणे टाकायचे. गरजेनुसार शेंगदाणे टाकायचे आणि तेही आबडधोबड कुटून घ्यायचेत. थोडेसे गार झालेत आपले साबुदाणे. आता आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे.
थोडेसेच गरम असताना टाकले की दह्यामध्ये छान मुरतात ते साबुदाणे. आता त्याच्यामध्ये कूट केलेले शेंगदाणे, मिरची, जास्त बारीक नाही करायचं. शेंगदाणे, मिरची, मीठ कुटून घेतलेले आहे, ओबडधोबड कुटलेले आहे ते पण मिक्स करून घ्यायचं दह्यामध्ये. ही आपली छोट्या भुकेसाठी साबुदाण्याची खिचडी तयार झाली आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं. आणि ताजी ताजी खाऊन घ्यायची. थोडीशी क्रंची आणि शेंगदाणे मोठे मोठे असल्यामुळे ते पण दाताखाली येतात, त्यामुळं टेस्ट अजून छान लागते. ही आपली खिचडी तयार झाली आहे. अशा प्रकारे तुम्ही खिचडी करून पहा. 10 ते 15 मिनटंच लागतात खिचडी बनवायला. त्याच्यामध्ये तुम्ही उकडलेला बटाटासुद्धा मिक्स करू शकता किंवा तळलेला बटाटासुद्धा मिक्स करू शकता. मी याच्यामध्ये काहीच नाही टाकलेलं, तरी पण ही खिचडी छान लागते. अशा प्रकारे तुम्ही खिचडी बनवून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.